नमस्कार. पंचक्रोशी प्रकाशन संस्था होळ वतीने देवशयनी आषाढी एकादशीचे औचित्य साधून मायबोली साहित्य मंच चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे येथून सहभागी होत असून मी माझे स्वरचित भक्तिगीत सादर करीत आहे. शीर्षक आहे तू जगताचा स्वामी. सुंदर साजिरे रूप तुझे तू जगताचा स्वामी, तूच करता न करविता तू पंढरपूर धामी. तूच वसशी चराचरात राहशी भक्त मनात, जगताची तू विठू माऊली प्रेम भक्ती हृदयात. एकादशीला भक्त मेळावा पांडुरंग निजधामी, तूच करता न करविता तू पंढरपूर धामी. धरणीवरी तुला पूजितो अंतरी तुला पाहतो, वारकऱ्यांच्या मनी मानसी तू भजनात दंगतो. दीननाथांचा नाथ तुझी तू भक्त हृदय गामी, तूच करता न करविता तू पंढरपूर धामी. माझी कविता ही शब्द पंढरी, शब्द शब्द विठुराया, शब्द संगती बोलवीतसे लाविते लळानी माया. तव नामाचा गजर घुमे काळ्या माती रोम रोमी, तूच करता न करविता तू पंढरपूर धामी. शिवारात चाले नाम जप चाले मनातच वारी, रानामधली मोती कणस होतात रे वारकरी. पिका पिकातून डुले विठू बळी माझा स्वाभिमानी, तूच करता न करविता तू पंढरपूर धामी. सुंदर साजिरे रूप तुझे तू जगताचा स्वामी, तूच करता न करविता तू पंढरपूर धामी, पंढरपूर धामी. धन्यवाद.